इचलकरंजीत बांधकाम कामगार सेनेची निदर्शने. इचलकरंजी, हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी सेट व पेटी मिळण्यात यावी. आठवड्यातून शुक्रवार व मंगळवार दोन दिवस इचलकरंजी विभागासाठी सोय उपलब्ध करून द्याव्यात, यासह इतर मागण्यांसाठी आज महाराष्ट्र कामगार सेनेतर्फे कामगार कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यामध्ये बांधकाम कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. कोल्हापूर विभागामध्ये बारा तालुके आहेत. इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या विभागामध्ये दोन तालुके आहेत. अधिकाऱ्यांनी कामगारांची किरकोळ त्रुटी काढणं बंद करावं. बांधकाम कामगारांचे पेंडिंग कामे तात्काळ करावी. बांधकाम कामगारांना असलेल्या योजना लवकरात लवकर मंजूर कराव्यात, यासह अनेक मागण्या करत निदर्शने करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे राजेंद्र निकम, केप्पाण्णा हालगेकर, सद्दाम मुजावर, शहानवाज चांदकोटी, इम्तियाज शेख, राहुल कडगावे, अल्ताफ मुजावर, सलमा शेख, बेगम नदाफ, हेमा कांबळे, शाहीन खानापुरे, सुवर्णा शिंदे यांच्यासह अनेक कामगार उपस्थित होते.
आज शिरोळ हातकणंगले तालुक्यातील बांधकाम कामगारांना कामगार आयुक्तांनी इचलकरंजी विभागातील बांधकाम कामगारांना भांडी वाटप देण्यासाठी शुक्रवारी मंगळवारचा दिवस ते भांडी वाटपचे कॉन्ट्रॅक्टदार शेख यांना सूचना दिल्या होत्या, तसं सगळ्याच्या समोर सांगितलं होतं. पण ते कॉन्ट्रॅक्टदार इचलकरंजीला शुक्रवारी मंगळवारचं भांडं वाटप बंद केलेलं आहे. गेले दोन दोन महिने टोकन घेण्यासाठी एकदा प बोलवलं जातं आहे, भांडी नेण्यासाठी एकदा बोलवलं जातं आहे, तरी सदरच्या बांधकाम करणार कामधंदा सोडून आठवड्यातून भांडी आणि पेटी आणण्यासाठी दोन दोन तीन तीन हेलपाटं मारावं लागतं आहे. याचा निषेध म्हणून आम्ही आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या दारात निषेध त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळी पदाधिकारी जमलो आहोत. भविष्यात बांधकाम कामगाराला जर आठवड्याला आठवड्यातून शुक्रवारी जर मंगळवारी भांडी वाटप न झाल्यास भविष्यात शिरोळ व हातकणंगले तालुक्यातला बांधकाम कामगार सहाय्यक कामगार आयुक्त घुस आयुक्त कार्यालयामध्ये घुसून बांधकाम कामगाराच्या मागण्या मान्य केल्याशिवाय बांधकाम कामगार स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि आम्ही इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्तांना सूचना दिल्या होत्या आणि लेखी पत्र दिलं आहे. आज आम्ही शुक्रवारी बांधकाम कामगार सेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करणार आहे. तरी आज सहाय्यक कामगार आयुक्त पत्र लेखी पत्र देऊन जर हजर नाही राहिले, त्याच्यामुळे आम्ही आज त्यांचा महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं त्यांचा निषेध करतो आणि भविष्यात या इचलकरंजी या सहाय्यक कामगार आयुक्तांची त्याची किंमत मोजावी लागेल.
महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.